श्री क्षेत्र वनदेव मातकुळी, तालुका आष्टी, जिल्हा बीड, रामदऱ्याच्या पश्चिमेस असलेलं डोंगर पायथ्याशी असलेलं हे स्थान श्री क्षेत्र वनदेव आणि मातकुळी गावाच्या पूर्वेस 2.5 किलोमीटर असलेलं हे स्थान श्री क्षेत्र वनदेव अतिशय रमणीय. साधू संतांना, वासनिकांना, भक्तमंडळीला एकांतामध्ये स्मरण करण्यायोग्य स्थान असलेलं हे वनदेवस्थान. या ठिकाणी मार्गशीर्ष महिन्यातील चतुर्दशी अर्थात पौर्णिमेला श्री चक्रधर स्वामी रामदऱ्यातून आले असताना ते या ठिकाणी थोडा वेळ उभे राहिले. त्यांच्याबरोबर आचार्य भटोबास, बाईसा अशा पुरुष आणि स्त्रीभक्त होते. आणि बाईसाने प्रश्न विचारला इथं आल्यानंतर, बाबा तर ही जी वाट आहे ही वाट कुठे जाते हो? स्वामी म्हणतात, बाई ही वाट <clears throat> जामखेडला जाते. आणि ही वाट कुठे जाते बाबा? तर ही वाट मातृकवडीला जाते. असं सांगितल्यानंतर बायसाचा नातेसंबंध, देहाचा नातेसंबंध हा जामखेडशी असल्यामुळं बायसाने आग्रह धरला, जामखेडला चला ना बाबा, जामखेडला चला ना बाबा. असं म्हणल्याबरोबर परिस्थिती अशी झाली की स्वामी <clears throat> म्हणतात नको नको, कारण त्यावेळेस स्वामींची इच्छा नातेगोत्यातील माणसाकडे नव्हती. परंतु मातकुळी या गावी एक ब्राह्मण भक्त होता आणि तो <clears throat> शंकराची पूजा करीत होता. त्याला ठिकाणी मोक्षप्राप्ती करायची असल्यामुळं तेथील देवतेने त्याला सांगितलं होतं की थोड्या दिवसात तुझ्याच गावामध्ये मोक्ष देणारी व्यक्ती म्हणजे परमेश्वर श्री चक्रधर स्वामी येतील असं सांगितलं असल्यामुळं स्वामीला त्या ब्राह्मणाला भेटायला जायचं होतं. हा त्याचा योगायोग होता ब्राह्मणाचा. असं हे रमणीय स्थान वनामध्ये आहे बुवा, एकदम शांत, नामस्मरण, चिंतन, पारायण करण्यासारखं योग्य स्थान असं आहे. कारण या ठिकाणी स्वामी आले होते त्यावेळेस वडाचं झाड मोठं होतं आणि त्या वडाच्या झाडाच्या सावलीखाली ते थांबले होते. आता तेच वडाचं झाड त्या काळातलं नाही, पण एक लहानसं त्याचंच रोपटं शिल्लक राहिलेलं आहे बा. असं रमणीय स्थान आहे. या ठिकाणी येऊन भक्तमंडळी सारखे येतात आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये पदस्पर्श पावन दिन म्हणून साजरा केला जातो. तर या ठिकाणी तो ह्या वर्षीसुद्धा ठिकाणी म्हणजे 2025ला ठिकाणी साजरा होणार आहे. असं हे अतिशय रमणीय स्थान आहे. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.